मुंबईतल्या बहुप्रतीक्षित बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पातल्या पाचशे छप्पन्न सदनिकांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याच्या तयारीला वेग. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती देशाला करणार संबोधित. अमेरिकेच्या आयात शुल्क धोरणाचा भारतीय अर्थव्यवस्थेवर दीर्घकालीन परिणाम होणार नाही. संयमानं परिस्थितीवर उपाययोजना सुरू, मुख्य आर्थिक सल्लागारांची माहिती. बिहारच्या मतदारांना अकरा ओळखपत्र दाखवण्याचा पर्याय उपलब्ध करून देणारी मतदार यादी सुधारणा मोहीम मतदार स्नेहीच, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. दिल्ली एन सी आर परिसरातील भटक्या कुत्र्यांना पकडून श्वान आसरा केंद्रात पाठवण्यासंदर्भातला निर्णय सर्वोच्च न्यायालयानं ठेवला राखून. विकसित भारताच्या पूर्ततेसाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये महाराष्ट्राचं महत्त्वाचं योगदान. महाराष्ट्र देशाचं विकास इंजिन असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे गौरवोद्गार. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी ऑपरेशन सिंदूर आणि स्वदेशीविषयी जनजागृती करावी, कायदा सुव्यवस्थेचा आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि युक्रेनसोबतचा संघर्ष थांबवला नाही तर गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा रशियाला इशारा.